जाऊ द्या, तुम्ही काय एवढं गरम बिरम होऊ नका बुवा. तिचं आहे डोकं गरम. तिला प्रेमाप्रेमाने समजून मी पाठवून देतो दोन चार दिवसानं. आरूला राहू द्या, आता तुम्ही आले घरी.
नाही नाही, आरूला कसं नाही.
नाही नाही आरू नाही, राहू द्या दोन तीन दिवस. तिला कपडे बिपडे घेतो, फ्रॉक बिरॉक घेतो.
नाही
लय लोड झाली हो पोट्टी.
नाही, आरू तू राहते का बेटा?
आरू आईकडे जायचं, आईकडे. हा दोन तीन दिवस राहा, दोन तीन दिवस राहू द्या, मी तिला पाठवून देतो.
नाही नाही
आता कशी आहे तिला, तिचं पण डोकं गरम आहे आणि गरमी गरमीमध्ये जास्ती काय करू नका.
पोर पोरीला पण जवळ घेऊन घेतलं, काय काय बोलून काय माहिती.
आता तू जास्ती काय बोलू नको, मी समजून सांगते ना. हा का त्या बापाचं नाक खाली करते.
मला तर येऊन नाही राहिली, मला माझ्या बिना लागलो नाही ती.
अच्छा मग आता मी बोलून राहिली, मग तुला याची काय गरज होती काय?
हा अजून भडके भडका अजून मायला
जा चाय ठेव पाहुण्यांना, जा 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 भडकून ठेव चाय. काय भडकून भडकून खबर पडेल. चल चाय करता तिकडे.
आले लगी थोडा थैला करून.
हा चाय करता, जास्ती बोलू नको. ये बघा, ये पण देतो. तुम्ही या दोन तीन दिवसांनी तिला घ्यायला, फोन घेऊन तुमच्या आईला घेऊन या, मग मी पाठवून देतो तिला समजून सांग.
अरे पण मग म्हणणं असं आहे, अरे मी केलं तरी काय, म्हणजे असं इथं काय अचानक मन असं झालं तिनं लगे केलं. मला चांगलं तसं नाही, मला चांगलं ती बोलून मी तिला स्टेशनला सोडायला गेलो, चांगलं एकदम चांगलं होतं मस्त.
अहो काय तिला दिमाग नाही. हं.
मला म्हणे आपलं का म्हणे काम आहे म्हणे, तर त्याच्यासाठी म्हणे मला पाठवा म्हणे.
हं. हा.
तर म्हणलं चल बुवा आता मी तर पाठवत बी नव्हतो, तिथलं जबरदस्ती लागले मग मला पाठवा पाठवा.
हं. हं.
आणि ते येऊन डायरेक्ट लगे दोन दिवसात तर लगे तो फोन वॉन बंद करून टाकला तिने.
हं, जाऊ दे, होत असेल सगळ्यांना. आता आपल्या घरात नाही भांडणं होते, छोटी मोठीसाठी काय तिला पण डोकं नाही आहे.
अरे बा भांडणं झालेच नाही ना.
मग काय एवढं होऊन राहिली ती, का एवढी चिडचिड करून राहिली आहे?
एकदा भांडणं झाले तर मला समजते बुवा, भांडणं झाले तर अं, म्हणजे भांडणं झाले तर चल बुवा गेली तर मला बी असं वाटतं, पण भांडणं केलेच नाही मी, कारण की आता तिचा हात तुटला होता मागं, तर त्याच्यामध्ये ते माहित.
हो हो नाही सांगते मला ती, तशी ती सगळं सांगते, अविनाश असे आहे, तसे आहे, बुवा तसे करतात असे करतात. पण आता अचानक तुमची भांडणच कशावरून झाली तेच कळून नाही राहिलं.
पण ह्या वेळेस भांडणच नाही झाले तरी ती झाले, एवढी वेळ पहिले भांडणं झाले तरी तेव्हा नाही गेली ती, या वेळेस काहीच नाही झालं तेव्हा गेली.
जाऊ द्या, मनात घे घेऊ नका तिच्या, ती भोळी गाडी आहे, तिच्या मनात तसं काही नाही. ती मग भांडते भांडताना लगेच मग येऊन जाते तिच्या राग.
पण या टायमात पहिले बी भांडणं झाले तर दोन तीन दिवसात वापस येऊन जाते, यावेळेस तर दोन दीड दोन महिने होत आले अजून तिचा पता नाही, फोन बी करत नाही ती एक बी मला नाही, पोरीला बी फोन नाही करत.
हो मी तिला तिला नाही हो, पोरीची आठवण बिठवण काढते ती मला, मी सांगत असते तिला.
पण अशी कसं फोन तर करावं ना.
जाऊ द्या, मी दोन चार दिवसांनी पाठवतो. बड्डे आहे का नाही आरूचा? आता किती अकरा तारखेला ना का बारा तारखेला आहे?
चौदा तास
चौदा तारखेला. हो, मग मी तिला दहा तारखेलाच पाठवून देतो. आता कसं पोरीला राहू द्या, आता तिला दोन तीन दिवस गमत सांग.
मी जाणार नाही आताच सांगते. हा हा
तू नाही जर गेली मग काय करणार, मीच मोरतो तुला मारून टाकतो मी.
रस्त्याला फेकून देतो मारून.
काय चिंता नको करू.
हा.
आता गेलं नाही, मी चालली जाते घराच्या बाहेर, ठीक आहे?
हा.
राया दोन पोरीला घेऊन राहायचं.
कशाला जाशील? दोन पोरीला मध्ये ते दोघी पण सारखेच आहे, तू पण सारखीच आहे. त्या आहेत का दोन पोरी तुझ्यासारख्या घरात बसले आहेत? आपल्या आपल्या नवऱ्याच्या घरी आहेत ना त्या? कसे विचार आहेत आपल्या सगळं चांगलं. तू दोन महिन्यापासून इथं आहे, तुला काय
ते भडकायला आले तू भडकून राहिली.
काय बडबडलं नाही तुम्ही मला? मला जे मनात आलं ते बडबड बडबड करते. येऊ दे तुझ्या बापाला संध्याकाळी, तुला दोन हाना लावतो का नाही.
त्याला काही असणारच नाही ना मी.
हा.
चाललीच आहे ना.
चाय कर चांगला, गडबड करू नको.
मी करणार नाही ना, माझं घरीच आहे.
हा, कशासाठी?
पाठवलं नंबरचा.
त्या माणसासाठी नको करू, माझ्यासाठी कर. चल जाऊ दे बुवा, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
आला ते चेहरा बारीक करू लागली.
मी येणारच ना, पोरगी आहे तर.
आता पोराला ठेवून जायचं.
काहून ठेवून जायचं?
नवरा नवऱ्याचा जीव आहे बायको मध्ये.
बायको पाहिजे ना तर पोराला ठेवून जाय.
हा. हं.
पण मी तुला किती चांगलं सांग समजावतोय, पहिल्यापासून चांगलं समजवतो. तुला कधी काय बोललो मी फोनावर बी? पोरगी पाहिजे. एक तर आठवण केली नाही दोन महिन्यात पोरीला, आणि पोरगी पाहिजे.
स्वतः स्वतः कोणा म्हणून आठवण केली नाही, भडकून नाही ठेवलं पोरीला.
हा, स्वतः बनवून. आलो, मी तुला काय बोललो मम्मीच्या बाऱ्यात? तिला तर माहिती बी नाही बिचारीला.
माहिती नाही.
बस झालं होय.
आता ती व्हिडिओ सोडून राहिले काय तुला घेऊन येऊन?
मग तिला समजतं, तिला वाचता येतं ना काय चालू आहे म्हणून.
मस्त आता मस्त एन्जॉय करताय तुम्ही.
मग राहती मस्त. हा मस्त, हा हा मस्त एन्जॉय करतो मी लय मस्त.
हा. हा.
रोज नाचायला जातो डिस्को बार मध्ये.
आता गप्प बस ना ग.
जात असेल काय माहिती.
गप्प बसते काय? थोडा फोडून टाकायचं.